अनुमोदन दिलं म्हणून आता बोलतो. असंख्य लोकांच्या संघर्षाचं खरा सारथी कोण? तर स्वर्गीय साहेब. साहेब संघर्ष यात्रा मग पहिली त्र्याण्णव चौऱ्याऐंशी असेल, त्याच्यानंतरच्या अगदी शेवट शेवट अण्णा गोदाकाठची मी सावलीसारखा साक्षीनं साहेबांच्या सोबत त्यांनी संघ आणि माझ्या नशिबाला सुद्धा विरोधी पक्ष पाच संघर्ष यात्रा पाचदा काढावा लागला राज्यात, म्हणून आमच्या उगाच संघर्षाला वारसा म्हणते आम्हाला. पण आता बरं आहे, ताई मंत्री आहेत तुमच्या, ताई म्हणल्या की असं केल्यामुळे संघर्ष करा, कदाचा कोणाचा बळी गेल्याशिवाय असं होत नाही. एक स्वर्गीय या सामान्याच्या एका एका अडचणीसाठी एका वंचित मधल्या किंचितातल्या संघर्ष करून देशाच्या सभागृहात मंदात म्हणून हे साधं काम. आणि आज जीवन हे आमच्या संघर्षामुळे तुम्ही साहेबांचा हा संघर्ष अशा पुतळा आणि भवन उभे करून आम्हाला सुद्धा वारंवार दोघाला आठवण करून देतात की तुम्हाला इकडं तिकडं बघून जमणार नाही, जे साहेबांनी संघर्ष सामान्यातल्या सामान्य माणसासाठी केला ते आम्हा दोघाला सुद्धा करावा लागेल. यासाठी हे भवानी माळा कोळीवर किती साहेब होत आहे मी सांग अनेक म्हणजे झोनबंदीच्या आंदोलनातलं उदाहरण दिलं, झोनबंदीचं उदाहरण शंकरांनी दिलं, दारूबंदीचं उदाहरण गोविंदांनी दिलं. अशा अनेक स्वर्गीय मुंडे साहेबांचे अनेक. आणि या माळा कोळीवर जेवढं परळीवर प्रेम स्वर्गीय मुंडे साहेबांचं तेवढंच माळा कोळीवर होतं आणि तेवढंच माळा कोळीकरांचं सुद्धा प्रेम स्वर्गीय मुंडे साहेबांवर होतं. कधी शब्द तुम्हाला ज्या ज्या वेळेस ज्याला ज्याला मदत करायची स्वर्गीय मुंडे साहेबांनी सांगितली त्याला त्याला तुम्ही आशीर्वाद त्यो त्यो आमदार झाला. नाही, ज्या वेळेस स्वर्गीय मुंडे साहेबांनी अपक्ष चिखलीकर साहेब उभे होते त्यावेळेस चिखलीकर साहेबांना मदत करा म्हणून एक आव्हान केलं, चिखलीकर साहेब अपक्ष आमदार झाले. आत्ताच्या निवडणुकीत मी येऊन भाषण करून नंताईनी व्हिडिओ पाठवून आव्हान केलं, आमचं सुद्धा तुम्ही ऐकलं, चिखलीकरांना पुन्हा आमदार केलं. मी प्रणिता ताईंना म्हणलं की आज आमदार साहेब कुठे आहेत, ते म्हणले मग ठीक आहे. पण आज एवढ्या मोठ्या आमच्या या आत्मीयतेच्या कार्यक्रमात तुम्ही भारतीय जनता पार्टीचे आहेत म्हणून राष्ट्र काँग्रेस पार्टीचे आहेत या अधिकारानं मी बोलतो. आल्या हे अभूत भविष्यामध्ये तुमच्यासाठी अर्ध्या रात्री ते म्हणतात ना आपल्या तर आम्ही कायम स्वर्गीय मुंडे साहेबांना त्यांचा संघ एवढीच प्रामाणिक विनंती. भव्य कार्यक्रम आपण घेतला. आपल्या माळाकोळीकरांचे मनापासून फार व्यक्त. तुम्हाला माहीतच कुठं शायरी म्हणायची आणि कुठं नाही म्हणायची एवढी अक्कल मला दिलेली आहे. हे कार्यक्रम कुठला कार्यक्रम वेगळा आहे असलं तर भावनिक कार्यक्रम लोकनेत्याचा, त्यामुळे जिथं जे बोलायचं तिथं बोलतो, शायरी बोलतो. धन्यवाद.
तुम आगे बढ़ो, पंकजा बढ़ो.
आपण ज्या क्षणाची आतुरतेनं वाट पाहत होतो, शहरात.